नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या सुरू होत आहे. संध्याकाळ पण निकाल येतील, पण पण राज्यामध्ये प्रचंड उत्कंठा आहे, उत्सुकता आहे की कोण सत्तेत येणार. एक्झिट पोलचे निकाल महायुतीकडे बोट दाखवत आहेत, परंतु महाआघाडीचं म्हणणं आहे की आम्ही आम्ही सत आमची सत्ता तिथे येते आहे. या वादामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उडी घेतली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतात की यावेळी कोणालाही बहुमत मिळणार नाही, त्यामुळे आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू. आंबेडकरांनी एक सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, त्यात आंबेडकर म्हणतात की म्हणजे आंबेडकरांनी आपली पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांचं म्हणणं आहे कुणाला कुणालाही बहुमत मिळण्याची चिन्हे नाही, निवडणुकीनंतर राजकीय खिचडी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रादेशिक पक्ष निर्णायक भूमिकेत राहणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे प्रादेशिक पक्षांना, लहान सहान पक्ष जे आहेत आणि अपक्ष वगैरे जे आहेत त्यांना भाव येणार आहे, कारण राजकीय खिचडी, कोणाचं एखादं स्पष्ट स्पष्ट कोणाकडे बहुमत नाही. आंबेडकरांनी खुलासाही केला आहे. आंबेडकर म्हणतात विधानसभेच्या टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्यातल्या किमान शंभर जागा शरद पवार, अजितदादा आणि शिंदे सेना यांच्याकडे जातील. म्हणजे शंभर जागा शरद पवार, अजितदादा आणि शिंदे सेना या तिघांना मिळतील, तिघांमध्ये वाटल्या जातील. त्या उरलेल्या एकशे अठ्ठ्याऐंशी जागामध्ये भाजप, काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि इतर असे इतर या या लोकांना एकशे अठ्ठ्याऐंशी जागा चौघामध्ये वाटल्या जातील, भाजप, काँग्रेस, ठाकरे आणि इतर. सरकार स्थापनेसाठी स्पष्ट बहुमत पाहिजे, म्हणजे एकशे पंचेचाळीस जागांचं बहुमत पाहिजे, एकशे पंचेचाळीस आमदार तुमच्याकडे पाहिजे तर तुम्ही सरकार बनवू शकता. ते एकशे पंचेचाळीस पर्यंत कोणताही आघाडी किंवा कोणतीही महायुती पोचू शकत नाही असं आंबेडकरांचं ओपिनियन आहे.
त्यामुळे त्यांचं त्यांचं त्यांना असंही वाटतंय की बा भाजप आणि काँग्रेस भाजप आणि काँग्रेस या दोघांना बाहेर ठेवून इतर इतर इतरांनी एकत्र येत नवा प्रयोग केला जाऊ शकतो, शक्यता आहे, असं त्यांनी म्हटलंय की काँग्रेस आणि भाजप या दोघांना बाहेर ठेवायचं आणि बाकी लोक एकत्र येतील असे होऊ शकते. म्हणजे एक एकंदरीत सर्व गोंधळाचं वातावरण आहे असा आंबेडकरांचा निष्कर्ष आहे, निदान आहे सध्याच्या राजकीय परिस्थितीचं आणि राजकीय मतदानाचं. कारण हे मतदान कोण्या कोणत्या एका पक्षाला किंवा आघाडीला झालेलं नाही, हे विस्कळीत झालेलं दिसतंय. फ्रॅक्चर्ड मॅन्डेट आहे का सध्या तरी ते रह रहस्यच आहे, गूढ आहे. जोपर्यंत ईव्हीएम मशीन उघडत उघडल्या जात नाहीत, त्यातून जे आकडे बाहेर येत नाहीत, तोपर्यंत आपण फक्त अंदाज लावू शकतो. पण आंबेडकरांना अनुभव आहे, त्यांनी इतक्या निवडणुका पाहिल्या आहेत, लढवल्या आहेत, त्यामुळे राजकीय हवा त्यांना कळते. त्यामुळे त्यांनी केलेला अंदाज खराही ठरू शकतो. आंबेडकर म्हणतात, महायुती सत्ता स्थापण्यासाठी आम्ही मदत करू, पण तुम्हाला तेवढं तुमच्याकडे माणसं पाहिजे. जो कोणी सरकार बनवू शकतो, जो कोणी, म्हणजे त्यात भाजपवाले आले, काँग्रेसवाले आले, जो कोणी सरकार बनवू शकतो त्यांच्यासोबत राहण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत असं त्या आंबेडकरांनी जाहीर केला आहे. आंबेडकरांची ही भूमिका खळबळजनक तर आहेच, परंतु निर्णायक स्वरूपाची भूमिका आहे. कारण महाराष्ट्राला सध्या स्थिर स्थिर सरकार पाहिजे. आता पुन्हा निवडणुका, पुन्हा राष्ट्रपती राजवट वगैरे महाराष्ट्राला परवडणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात स्थिर सरकार यावं यासाठी प्रत्येकानेच मतं बनवण्याची गरज आहे. आणि आंबेडकर हे पहिले आहेत, त्यांनी सुरुवातीला एकदम आपलं ओपिनियन देऊन टाकलं आहे की आम्ही सत्ता निवडू. तुम्हाला काय वाटतं आंबेडकरांच्या या भूमिकेबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.